ते चिकन पकोडे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मक्याचं पीठ घेऊ वाटलं मक्याचा, म्हणून पुन्हा थोडा मक्या व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तिखट वाचावं म्हणून मसाला देखील थोडा टाकावा आणि थोडा वाटला पाहिजे तिखट काय तरी.
बोंबलाच
कुरकुर आवाज करत मस्तपैकी एकदम कुरकुरीत होणार आणि असा लाल भडक मग ते खायला जी मजा येईल. हा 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 फ्राय होताना थोडा टाइम जातोय, तर चार पाच मिनिटं झालेले आहेत. थोडे परतून वरची बाजू पुन्हा ते खाली ठेवावी, म्हणजे दोन्ही बाजून कसं चिकन असं मस्त
असे हात.
ठेंगा दाखवले म्हणजे बकवास झालं. ठीक आहे.
ठीक आहे.
सर्वप्रथम चिकन मस्तपैकी पाण्यात धुवून घ्यावे. हे बघा, पाण्यात टाकून स्वच्छ करावे. आजची recipe chicken पकोडे. चिकन पकोडे सर्वप्रथम चिकन घ्यावे, मस्त धुवून असे बोनलेस एकदम त्यात नरम नरम पीस पाहिजेत. ते चिकन पकोडे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मक्याचं पीठ घ्यावं लागेल आणि मक्याचं पीठ आता चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करावं लागेल. त्यापूर्वी त्यापूर्वी सर्वप्रथम कढईमध्ये तेल सोडून ठेवावे, जेणेकरून तेल गरम होईल. चिकन पकोडे म्हणजे एक प्रकारचे आपण भजी कसे करतो भजी तसे, फक्त एवढं की भजीसाठी बेसन लागतो.
डाळ
हे आल्या लसणा लस लसूण लसूण आला आणि लसूण यांना वाटून केलेली पेस्ट, म्हणजे चिकनच्या त्या भांड्यामध्ये मक्याचं पीठ आणि आलं लसूण यांची पेस्ट मिक्स करावे आणि प्रमाणानुसार मीठ टाकावे.
वाट
चिकन पकोडे मिठासोबत मीठ झाल्यानंतर कलर थोडा टाकावा. कलर म्हणजे तो कुठला कलर आहे,
खायचा कलर खायचा कलर ऑरेंज.
कायचा कलर आहे, ऑरेंज कलर आहे तो बाबा थोडा, म्हणजे कसं ते चिकनला एक चांगला असं बघितल्यावर वाटतं की अरे बाबा मस्त वस्तू काहीतरी बनलेली खावी, त्यासाठी तो कलर वापरला जातो. आणि मग चिकनमध्ये हे जे काय आपण आता मिक्स केला मसाला जो किंवा मक्याचं पीठ आणि ती पेस्ट आलं लसणाची ती व्यवस्थित मिक्स करून घ्यावी.
पुरा तो चिकनला असा तो कलर पूर्ण मिक्स झाला पाहिजे. आणि हे करता करताच आपण तेल उकळतंय की नाही ते पाहावे. पीठ थोडा कमी वाटला मक्याचा, म्हणून पुन्हा थोडा मक्याचा पीठ अजून टाकला याच्यात. व्यवस्थित मिक्स करून घ्यावे.
थोडा मसाला टाकतो.
आता याच्यात थोडा तिखट वाचावा म्हणून मसाला देखील थोडा टाकावा, जास्त नाही, थोडाच टाकावा, नाहीतर मग हा वाट लागेल तोंडाची. मग थोडासा मसाला टाकून आणि थोडा वाटला पाहिजे तिखट काय तर म्हणून, जास्त नाही. बराच मिक्स झालेले आहे सर्व काही मसाले वगैरे. आता आपण एक एक करून तेलामध्ये सोडूयात. हा हा आवाज ना एकदम जबरदस्त. तर मी मटण मच्छी खात नाही, शाकाहारी माणूस आहे, पण चिकन पकोडे खातो थोड्याफार प्रमाणात. काही काही सेकंद काही मिनटं असे कुरकुर कुरकुर आवाज करत मस्तपैकी एकदम कुरकुरीत होणार आणि असा लाल भडक रंग येणार आहे त्याला. मग ते खायला जी मजा येईल, हा हा हा. कडक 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 आवाज येतोय, असं वाटतं कोंबडी बोंबलते त्याच्यात. त्या चिकन पकोडेला तेलामध्ये फ्राय होताना थोडा टाइम जातोय. खायला बरं वाटतं, पण हे उशीर होतो ना. अशा प्रकारे वाटतं चार पाच मिनटं झालेले आहेत, ते अजून कुरकुर कुरकुर वाजत आहे.
थोडे परतून घ्यावे. खालची बाजू झालेली आहे व्यवस्थित, त्या परतून वरची बाजू पुन्हा ते खाली ठेवावी. ते दोन्ही बाजूने कसं chicken असं मस्त हे झालं पाहिजे टकाटक एकदम. हे बघा आता कसं झालेत मस्तपैकी टाका. आता यांना आपण काढून घेऊया मस्तपैकी आणि मग ताव मारूया. ताव मारूया म्हणजे मजा येईल. याचा कढई थोडा बाजूला धरून ठेवायचा, जेणेकरून जे तेल आहे ते पुन्हा ते कढईत खालती जाऊ शकेल असं. हे बघा असे लाल लाल भडक. अशा प्रकारे हा पहिला लॉट निघालेला आहे आणि आता दुसरा लॉट पुन्हा टाकलेला आहे. दोन पीस, तीन पीस, पीस कशाला मोजतो मी. एक काम करा, तुम्हीच व्हिडिओमध्ये कमेंट्स करा किती पीस टाकले असतील ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करा आणि शेअर वाटलं चांगला पहिले तुम्ही ट्राय करा, तुमच्या घरी बनवा. व्यवस्थित वाटला तर माझा व्हिडिओ शेअर करा आणि मग तुमचे व्हिडिओ. आपली मराठी, मराठी मनासाठी मराठी चॅनेल. आमचा बेदी असं होतं, कशाला बाहेर हॉटेलमध्ये पैसे घालवावे. आपला आणलं chicken घरी झाले पकोडे मस्तपैकी. मुलगी छोटी आवडीने खाते, छोटी मुलगी दीपल दीपल भरपूर chicken लागतं तिला. मेन म्हणजे मी पहिल्यांदाच chicken आणले बाजारात, कधी आणत नाही.
खूप वेळ घेत आहे. आवाज जी वस्तू आहे ना, थांबावं लागतं नंतर.
हातावर तेल
ऐकला तुम्ही? लांबून शूट करतो मी, जवळ गेला तर आवाज आला मला, हातावर तेल उडेल म्हणून. परत फडफड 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 करायला लागलाय chicken, बहुतेक झालंय. Full speed on, full on fire. स्पीडमध्ये एकदम पकोडे बनत आहेत. जवळ नको ना यायला, चटका बसेल. बंद झालेलं आहे. दुसरा लॉट देखील आपला निघालेला आहे. हा हा हा, कसे दिसतात मस्त एकदम, खायला पण एक नंबर.
असे
शेंगा दाखवले म्हणजे बकवास झालं वाटतं. चांगलंच असेल. हे पण एक खातो बघा, किती मोठा पीस. ठीक आहे, चांगला नाही, ठीक आहे. चिकन पकोडे बनत असताना मस्तपैकी चिकन रश्श्याची देखील तयारी इथे चालू आहे. चिकन धुवून घेणार आणि बटाटा कापताना प्लस कांदे, कांदा बारीक चिरलेला आहे. बटाटे सर्वच जण टाकत नाही चिकनच्या भाजीत, चवीत होऊन टाकतात. तुम्ही चिकन करताना बटाटे टाकता का? कमेंट्समध्ये सांगा. टपटपीत चिकनचा रस्सा बनवायचे, त्यासाठी फोडणी फोडणी देताना मी आता वाटण टाकलेलं आहे. वाटणमध्ये आता वाटण टाकलं तो फोडणी अशी लाल लाल झाली पाहिजे, तेव्हा ते चिकनला टपटपीत चिकनला मजा येणार आहे. हे वाटण असं चालू असताना आता हे थोडी हळद टाकावी. ठीक आहे, एक अर्धा थोडा हिसाबानुसार गरम मसाला टाकावा आणि भाकर. इथं मसाला टाकलाय, लाल मसाला. हे बघा किती तिखट होणार यात काय वाद नाही, जराही शंका नाही. तुम्हाला तिखट लागेल तुम्ही टाकू शकता बिंदास, इतकाच मसाला. आणि त्यात आता हे चिकन सोडावे मस्तपैकी, चिकन प्लस बटाटा, थपथपीत चिकन. या अशा चिकनसाठी आमच्याकडे पाहुणे आवर्जून येतात. पाहुणे म्हणजे मित्र मैत्रिणी वगैरे वगैरे. बंदरपट्टीवर ना पहिलाच दुकान. थोडा हलवून चवीनुसार मीठ टाकावे, थोडं पाणी टाकावे आणि गॅस थोडा वाढवून कढई झाकून ठेवावी. आणि एकंदरीत कढईवर झाकण ठेवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं आपण वाट पाहावी, कारण दहा ते पंधरा मिनिटानंतर ते पूर्ण पाणी आटून जाईल. असा थपथपीत चिकन मसाला, चिकन रस्सा आपल्याला दिसेल. एकंदरीत पंधरा वीस मिनिटांच्या नंतर आपण कढईवर झाकून ठेवलेली प्लेट काढलेली आणि हा थपथपीत चिकन रस्सा तयार झालेला आहे. थपथपीत नाही पण ठीक आहे, झालेला आहे. आता जेवणावर बसला पाहूयात आपण. चला अशा प्रकारे जेवायला आता सुरुवात करूया. थपथपीत चिकन रस्सा, चिकन पकोडे, भात आणि चवीसाठी काय आहे, कैरी, बीट, काकडी आणि ही चिकन पकोडे खायला हलकत दीपक.
या जेवायला. जय महाराष्ट्र. पहिले काय खाते? चिकन पकोडा चालू आहे. चिकन पकोडा पहिले ट्युशनवरून आल्यापासून तेच चालू आहे. असो.